नमस्कार. आज आमच्या जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा निमखेड बाजार येथे इयत्ता पहिली व दुसऱ्या वर्गामध्ये आमच्या गवई मॅडम यांनी त्यांच्या मुलांसाठी भेळ हा उपक्रम घेतलेला आहे. चला तर बघूया आपण इयत्ता पहिली व दुसरीतील भेळ हा उपक्रम.
नमस्कार, माझं नाव आहे पौर्णिमा बालिकराम गवई. आज मी माझ्या वर्गातल्या मुलांना भेळ कविता शिकवणार आहे. तर त्यांच्यासाठी भेळ कशी बनवायची म्हणून भेळीचं साहित्य आणून सगळ्यांसाठी आता भेळीचा उपक्रम, भेळ तयार करून सगळ्यांना भेळ खाऊ घालायची आहे आणि मुलांनी खूप त्यात आवडीनं सहभाग घेतलेला आहे. भेळीचं साहित्य तयार केलेलं आहे. साहित्य म्हटलं म्हणजे कांदा, भेळीसाठी लागणारा कांदा, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, त्यातच लाल तिखट आहे, मीठ पण त्यात टाकलेलं आहे, लिंबू, कोशिंबीर कमी आहे.
टोमॅटो.
त्यानंतर यात चुरमुरे मिक्स केलेले आहेत. टाकलेले ना आपण? काय टाकलेलं आहे याच्यामध्ये? मुरमुरे आणि चुरमुरे आपण छान हे मिक्स करून घेतलेले आहेत. ओके. तिखट, तेल, मीठ टाकून हे चुरमुरे मिक्स केलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कांदा टाकू?
कांदा.
कांदा? छान. चला, कांदा मिक्स करू. दिसत आहे कांदा मिक्स करताना? भेळ बनवायची आहे ना आपल्याला? धुवा? आता काय टाकायचं आहे?
टोमॅटो.
टोमॅटो, लाल छान बारीक चिरलेला टोमॅटो. छान लागणार आहे उसळ. मग उसळ नाही रे, भेळ छान लागणार आहे टोमॅटो टाकल्यानंतर. आता त्यात आपल्याकडे काय नाही आहे, त्याच्यात चिंच नाही आहे ना, आपण त्याच्या चिंचेऐवजी टाकणार आहोत निंबू. काय टाकणार आहोत?
निंबू.
निंबू. पिळायचं का? थांबा. निंबू कसं असते, पडली पाहिजे छोटीशी अशी हातात टाकायला की नाही, त्याचा आंबट रस लागणार नाही.